तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्यावर त्यांच्या मुंबई येथील ज्या सर्वोदय आश्रमात ते मुक्कामी असतात त्या ठिकाणी आश्रमात साध्या वेशातील पोलिसांना पाठवून त्यांची चौकशी करण्याचा व त्याच्यावर पाळत ठेवण्याचा प्रकार नुकताच उघड झाला आहे. राज्य सरकार व पोलीस प्रशासनाने केलेल्या त्या हुकुमशाही व मनमानी कारभाराविरोधात 3 नोव्हेंबर रोजी जळगाव जामोद शहर काँग्रेस कमिटी तसेच तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने राज्य सरकारविरोधात निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी जळगाव जामोद विधानसभेच्या पक्षनेत्या स्वातीताई वाकेकर, पंचायत राजचे अविनाश उमरकर, शहराध्यक्ष ॲडव्होकेट अमर पाचपोर, ज्येष्ठ नेते अंबादास बाठे, ॲडव्होकेट संदीप मानकर, अर्जुन घोलप, आसिफ इक्बाल, श्रीकृष्ण केदार, माजी ॲडव्होकेट रतन इंगळे, हुसेन डायमंड यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, जळगाव.
आज जळगाव जामोद काँग्रेस शहर आणि तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी निषेध आंदोलन करण्यात आलं आहे. आपण पाहतो आहे की जेव्हापासून केंद्रात आणि राज्यात हे भाजपचं सरकार सत्तेत आलं आहे, त्यांनी दडपशाहीचं धोरण या ठिकाणी सर्व महाराष्ट्रभरामध्ये आज ते करत आहेत आणि त्याचाच एक परिपाक म्हणून आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय लोकाभिमुख नेतृत्व हर्षवर्धन दादा सपकाळ यांच्यावर त्यांनी पाळत ठेवली. एवढेच नाही तर त्यांच्या रूममध्ये जाऊन सिव्हिल ड्रेसमध्ये पोलिसांना पाठवून त्या ठिकाणी कुठेतरी या ठिकाणी लोकशाहीला मारक असं कृत्य या दडपशाही भाजप सरकारचा आणि राज्यातला गृहमंत्र्यांचा आहे. आम्ही सर्व काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांचा निषेध करतो आणि राज्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी या सरकारनं कुठेतरी सर्वसामान्यांच्या प्रश्नांना त्यांनी हात घातला पाहिजे. आज शेतकऱ्यांचे प्रश्न तातडीनं सोडवला पाहिजे, कर्जमाफी त्यांनी केली पाहिजे. पण त्या सर्व गोष्टी सोडत त्यांनी कुठेतरी दडपशाही करत लोकांचा आवाज दाबण्याचं काम करत या ठिकाणी आदरणीय दादांवर पाळत ठेवला, त्याचा आम्ही सर्वजण निषेध करतो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, हर्षवर्धन दादा सपकाळ, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.